ए बचत गटाचे अध्यक्ष, कुठं चालली वर तोंड करून?
चाललंय माझ्या बापाकडं. तिथं काम करून करून वैताग वैताग आणलाय मला. आता जाते, येतच नाही दोन महिने.
तुझा बाप काय वनवासाला निघालाय वय? जेव्हा तू नाही गेली म्हणून का तुला भेटणार नाही? ए कामाचे दिवस आहेत, कामाचं बघा. चालली आपली वर तोंड करून.
हा हा हा, मला नका सांगू तुमच्या कामाचं. मागच्या पंचमीला धाडलं होतं सा, त्यावर अजून एकदा पण गेले नाही. आज तुम्ही काही म्हणा, मी जाणार म्हणजे जाणार म्हणजे जाणारच. हा.
अगं ये माझे बाई, अगं निवडणूक जवळ आली या. हा, आपल्याला yadravkar साहेबांना आमदार करायचं आहे का नाही? हा, अगं आपल्या दारात नळ आणून आपल्या पाण्याचा प्रश्न मिटवला का नाही साहेबांनी? अगं चव्वेचाळीस गावात साहेबांनी एकशे सव्वीस कोटीचा निधी मंजूर करून दिलाय आणि तुझ्यासारख्या प्रत्येक बायकांचा पाण्याचा प्रश्न मिटवलाय. हा, आणि तू तर बचत गटाचे अध्यक्ष नव. अगं प्रत्येकाच्या घरी जाऊन जनजागृती केली पाहिजेस आणि yadravkar साहेबांचं महत्त्व पटवून दिलं पाहिजेस.
धनी, माझं चुकलंच बरं का. आता मी नाही जाणार माहेराला. आता मी गावातल्या प्रत्येक घरात जाऊन yadravkar साहेबांचं महत्त्व पटवून देणार. आणि साहेब जेव्हा आमदार होणार ना तेव्हाच मी माहेरला जाणार.
चला देऊया yadravkar साहेबांना साथ,
आणि घडवूयात विकासाची एक नवीन वाट.
आपले आमदार.
राजेंद्र पाटील yadravkar.
येणार पक्का, येणार पक्का, राजेंद्र पाटील yadravkar.